सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला किंवा रामनवरात्रीला सुरुवात होत असते. म्हणजे गुढीपाडवा ते रामनवमी हा जो काळ असतो तो चैत्र नवरात्रीचा किंवा रामनवरात्रीचा असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्रीची संपूर्ण माहिती सांगणार आहे की या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नक्की काय काय सेवा करू शकतो किंवा कोणकोणती कामं आपल्याला करता येईल. तेव्हा हा व्हिडिओ अगदी पूर्ण पहा, शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका आणि तिचं ठिकाण जमल्यास तेही लिहा, जेणेकरून कमेंट्स वाचताना बऱ्याच जणांना त्याची भरपूर सारी माहिती मिळत असते. कुलदेवीचा आशीर्वाद प्रत्येकाला हवा असतो, तेव्हा तुम्ही हे काम नक्की करा. आणि चला व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपलं मराठी हिंदू नवीन वर्ष त्याच दिवशी सुरू होत असतं आणि योगायोगाने चैत्र नवरात्रीची सुरुवात सुद्धा त्याच दिवशी होते. चैत्र शुक्ल प्रतिपदेला चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस मानला जातो. तर ही जी नवरात्र आहे यंदा आठच दिवसाची आहे आणि तिची सांगता राम रामनवमीच्या दिवशी म्हणजेच सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला रविवारच्याच दिवशी होत आहे. म्हणजे रविवारी सुरू झालेली चैत्र नवरात्र रविवारी संपत आहे. आता यंदा चैत्र नवरात्र आठच दिवसांची का आहे? कारण एकतीस तारखेला दुसरी आणि तिसरी माळ एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे आठ दिवसांची ही चैत्र नवरात्री असणार आहे. जसं आपण शारदीय नवरात्रीमध्ये घट वगैरे बसवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा घट बसवता येतात. म्हणजे मातीचा घट आणून त्याच्यामध्ये पाणी भरणं, त्याच्या त्या घटामध्ये विड्याची पानं लावणं, खाली माती पसरवून तिच्यामध्ये धान्य पेरणं, या सगळ्या गोष्टी करता येतात. म्हणजे तुम्हाला सुद्धा यावर्षी घटस्थापना करायची असेल या चैत्र नवरात्रीमध्ये तर अगदी शारदीय नवरात्रात आपण करतो त्याच पद्धतीने करू शकता. तर मग तुमच्यापैकी जे जे कोणी घट या चैत्र नवरात्रीमध्ये बसवतील तर मग त्यांनी या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्यांना स्नान वगैरे घालून त्या देवीला सुद्धा घटी बसवून द्यायचं. त्याच्यानंतर रामनवमी येईपर्यंत देवीची मूर्ती असेल, टाक असेल तर तो अजिबात हलवायचा नाही आणि जे कोणी फोटो ठेवतील तर त्यांनी सुद्धा त्या फोटोला अजिबात हलवायचं नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला जे काही तिचं स्नान वगैरे अभिषेक काही करायचं असेल ते सगळं करून घ्यायचं आणि दररोज फक्त हळदी कुंकू वाहून पूजा करत राहायची. जे कोणी घट बसवणार नाही त्यांनी दररोज देवीच्या टाकाला, मूर्तीला स्नान घातलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या दिवशी घट वगैरे बसवता येईल. आणि उपवास वगैरे धरायचे असतील रामनवमीपर्यंत तर तसंही करू शकता. उठता बसता उपवास धरायचा असेल तर तोही धरू शकता. कुणी कुणी याला उठता बसता उपवास तर कुणी कुणी बसता उठता उपवास असंही म्हणतं. तर प्रत्येक भागामध्ये थोडीफार जी बोलीभाषा असते किंवा म्हणायची पद्धत असते ना तर ती थोडीफार वेगळी असते. आमच्याकडे उठता बसता उपवास असंच म्हटलं जातं.
तर मग उठता बसता उपवासात काय असतं की एकतर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी उपवास धरायचा संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सोडायचा. त्याचबरोबर रामनवमीच्या आदल्या दिवशी उपवास धरायचा आणि रामनवमीच्या दिवशी आपण तो उपवास सोडू शकतो. शक्यतो रामनवमीची जी पूजा असते, रामाचा जन्म दुपारी बारा वाजता झाला होता या अर्थानेच पूजा होते, तर तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आत मग तो उपवास सोडू शकता. ज्यांना संपूर्ण आठ दिवसाचे उपवास धरायचे आहे तर त्यांनी तसंही करू शकता. नियम अगदी आपल्या शारदीय नवरात्रीप्रमाणेच, जसं की उपवासाचे सगळे काही पदार्थ आपण खाऊ शकतो, त्यामध्ये रताळे असतील, त्याचबरोबर बटाट्याचे पदार्थ असतील, साबुदाणा असेल, भगर असतील, फळं असतील, तर त्यानुसार तुम्ही उपवास धरा. आणि जे कोणी आजारी राहत असेल, म्हणजे तब्येतीचे काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे साखर वाढणं किंवा पोटदुखी होणं, खूप जास्त पित्त होणं, ज्या कोणी गर्भवती आहेत तर त्यांनी मात्र उपवास धरण्याचा काही प्रयत्न करू नका. तुमच्या शरीरासाठी जे काही हानिकारक आहे ते धरून तुम्हाला उपवास करायचा असेल तर ही काही आपली भक्ती होऊ शकत नाही. आपली जी काही श्रद्धा आहे, भक्ती आहे तर ती मनातून असावी असं म्हणतात. त्यामुळे मग तब्येतीची काळजी घ्या आणि मग देवपूजा वगैरे सगळ्या गोष्टी करा. मनात तुम्ही निर्मळ भाव ठेवला तर सगळं काही व्यवस्थित होत जाईल. आता बघा, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना टाक म्हणजे काय तेच माहिती नाहीये. आता काही जण म्हणतील आम्हाला माहिती आहे, पण कमेंट्स तशा येतात. तर बघा, एक चांदीचा पत्रा असतो आणि त्याला मागे तांब्याची पाट असते आणि त्याच्यावर आपल्या कुलस्वामिनीचं म्हणा किंवा जे टाक आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचे आहे ना, तर त्या देवीची एक प्रतिकृती त्याच्यावर कोरलेली असते. तर असा त्रिकोणी, परत असा चौकोनी आणि मग पुन्हा आडवा, म्हणजे अशा पद्धतीने पंचकोनी तो टाक आपला तयार होतो.